लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
रक्ताचे नाते काय काय देते. मला जेव्हा डायबिटीस निघाला, डॉक्टर म्हणे तो बाप आले होता काय, आणि मा बापानं काय दिला म्हणे,
डायबिटीज.
काय दिला, याला म्हणते रक्ताचे रक्ताचे नाते.
नाते.
लक्षात घ्या भाऊसाहेब, याले ज्यानं आम्हाला आनंद दिला. एक बोलू, ज्याचा आपण काला करत आहोत त्या कृष्णाचं गोकुळात कोण होतं? एक तरी रक्ताचं नातं होतं काय? हे बा माय लिहून घे, यशोदा त्याची माय नाही. अशा माय भेटत नाही आता. माय संपल्या, माय संपल्या. कोणतंच लेकरू आपल्या माईले माय नाही म्हणत, नाही संपत.
नाही.
ह्या नुसतं पोथीत राहिल्या गोष्टी. आता तर आई म्हणत नाही, फक्त माय कोण म्हणते? हा देह जिवंत कोण ठेवला? गावरानी गाईचं वासरू म्हणते हम्मा, त्याच्या पुण्याईनं जे देह जिवंत आहे. जर्सी गाईच्या लेकराले हम्मा नाही म्हणता येत.
नाही.
जर्सी गाईचं काय म्हणते? मम्मी. खरं आहे, खरं आहे महाराज. आजही गावरानी गाईचा बैल असू दे, हम्मा मा म्हणते मा. एक शब्द सांगू, तीन वेळा माय म्हण. किती वेळा?
तीन वेळा.
माय शब्दात तुकडोजी महाराजाच्या शेवटल्या क्षणी फार जवळ नव्हतो, पण दुरून मा बापा बरोबर गेलो. प्राणज्योत माळवायची होती, मा असं म्हणत होते. काय म्हणत होते?
मा.
मा. सीतारामदास स्वामी जवळ बसले होते. अरे आडकोजी महाराजचं नाव घे म्हणे. कोणाचं? ऐकून घ्या, ऐकणार आहे काय? पण मा बाजी काय म्हणे, गुरुलाच माय म्हणतात म्हणे. लक्षात घ्या भाऊसाहेब, मायलाही माय म्हणतात, गुरुदेवाली काय म्हणतात? बाबरे साहेब, लहानुजी मी मगाशी बोललो, तुम्ही यायचे होते, लक्षात घ्या. आडकोजी लहानुजी महाराज संत आहे, महान आहे, अवतार आहे, हा भाग नंतरचा आहे. लहानुजी महाराज आमची माय आहे, तेव्हाच आनंद आहे. लक्षात घ्या, आमची माय आहे. आमची काय आहे? लेकराला काही नको, लेकराला काय पाहिजे? माय पाहिजे आहे, माय पाहिजे आहे. आणि माय शब्द फार मोठा आहे महाराज. एवढं सोपं नाही लेकरू होणं. एक सांगू, हिशोब ठेवतो त्याला दिवाणजी म्हणतात. हे बा, माझी पोरगी मला रोज फोन करते, रोज. माझी पोरगी पोरगी आहे माय, मला सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. हो, माझी पोरगी रोज फोन करते, बाबा एवढ्या जोरानं ओरडत नका जाऊ, तिला मोठी कदर येते, रोजच्या तारखा घेत नका जाऊ. माझी पोरगी म्हणते, हो हो, काही अडचण असेल तर मला सांगा. पोट्टा नाही करत फोन, त्याला वाटते बऱ्या तारखा घेते, बऱ्या घेते. हो, जेवढं उरण तेवढं आपल्याला भेटते. एक सांगू, यायले त्यायले पोरी आहे ना, भाग्यवान माणसं आहे माय. एक सांगतो माय, लक्षात घेजो, आता पोरी नाही आहे, पोरी नाही आहे, अडतीस पोर आहे महागावले लग्नाचे राहिले आता. महाराज तुम्ही गावगावले फिरता, पोरगी पहा म्हणते, पोरीच नाही आहे, पोरीच नाही महाराज, खरं बोलतो, पोरीच नाही आहे. तुमच्याकडे कसं आहे माहित नाही, पोरीच नाही. पुन्हा गावात गेलो, महाराज कसं करावं म्हणे, म्हटलं अमरावतीला ये, अमरावतीला ये. तीन मार्केट आहे अमरावतीले, city land, busy land, dream land. किती? कोणीच नाही. म्हटलं अमरावतीला तीन मार्केट आहे आणि प्रत्येक कपड्याच्या दुकानासमोर साड्या नेसून बाया उभ्या केल्या आहे. याच्यातली एखादी घेऊन चालला जाय. <laughs> विठ्ठला विठ्ठला. हे पाप, हे पाप देवाचं नाही, आमचं आहे. गेल्या वीस पंचवीस वर्षापूर्वी गर्भवती बाईच्या सोनोग्राफी करण्यात आली आणि पोरगी असेल तर मारून टाकण्यात आली. ते पाप कोण भोगणार आहे? माय सत्य बोलतो, भागवतकार भागवतात सांगतो, आपल्या बहिणीचे सात लेकरं मारले. कोण? कंसानं. कंसानं. एवढा बदमाश नव्हता तो. त्यानं आपल्या बहिणीचे सात लेकरं मारले, पण जन्माले आल्यावर मारले. पुढचं वाक्य पटलं टाळी वाजवला. तो एवढा बदमाश नव्हता जेवढा बदमाश आजचा माणूस आहे. त्यानं आपल्या बहिणीचे सात लेकरं मारले, पण जन्माले आल्यावर मारले. आज पोटातच सोनोग्राफी करते, पोरगी असेल तो मारून टाकते. जास्त पाप होय. आता पोट्याले बायकाच नाही भेटत, बायकाच नाही आता राहिले म्हणजे काहीच नाही. कोणाच्या लग्नात जात जा आणि झुरू झुरू मरत जा. विठाला विठाला.
राष्ट्रसंत तुकडोजी
की जय. महाराज की
संत लहानोजी
की जय.
संतन की. म्हणून एक बोलू, हा जो शब्द आहे संत, हा जगाच्या पाठीवरला महान शब्द आहे. दादा, अवतार किती झाले? अवतार किती झाले? किती? तसे चोवीस झाले. भागवतात किती अवतार आहे? चोवीस.
चोवीस चोवीस
किती? काही घेणदेण नाही कोणाले. कोण वैयक्तिक चोवीस अवतार आले? त्याच्यातले दोन अवतार जगप्रसिद्ध झाले. एकाचं नाव आहे राम, एकाचं नाव आहे कृष्ण. एकाचं नाव आहे राम, एकाचं नाव आहे कृष्ण.
कृष्ण.
का ते माणसाच्या रूपात आले? कोणाच्या रूपात?
माणसाच्या.
एक सांगू, जगात माणूस श्रेष्ठ आहे. उत्तम पुरुष स्तन्य परमात्मा त्वदहा वृतः यो लोकत्रयमा विश्व बिभर्तव्य ईश्वरा. सगळ्यात मोठा ईश्वर कोणता? जो माणसाच्या रूपात आला. कोणाच्या रूपात आला? माणसाच्या रूपात आला. डुकराच्या रूपात देव आला. त्याचं कुठं देऊळ आहे काय?
नाही.
डुकराच्या वरा अवतार कुठं देऊळ आहे का त्याचं?
नाही.
नाही.
डुकराचं बांधली पुरत नाही.
नाही.
हरभऱ्याच्या वावरात तर चुकून बांधू नका. सद्गुरुनाथ
महाराज की जय.
बाबा, तो माणसाच्या रूपात आला. वयाच्या सातव्या वर्षापासून ओळखतो मी कोणाला. हे इथेच गाव आहे माझं, जन्मगाव जवळच आहे माय. आम्ही पैदलच येत होतो. हो, जो पैदल चालतो तो भाग्यवान होय. ऐकून घ्या, अमरावतीले मित्र आहे माझा, चार फोर व्हीलर आहे त्याच्याजवळ, चार पावडे साहेब, चार फोर व्हीलर. परवा बिमार पडला, मी दवाखान्यात नेला. डॉक्टरनं त्याला सांगितलं पैदल चालत जा. तो म्हणे गाड्याचं काय गुरु, म्हणे मागून ढकलत जा. विठ्ठला. त्याच्याही पुढचं बोलू बोलू का? माझा पोरगा पुण्यात राहते, सतराव्या मजल्यावर. ऐकून घ्या, खरं आहे, सतराव्या मजल्यावर. त्याच्या घरी गेलो मी. त्याचा दीड लाखाचा दिवाण आहे आणि पंच्याहत्तर हजाराची गादी आहे. त्याच्यावर झोपलो. सकाळी कंबर दुखायला लागली.
हो.
वापोरान दवाखान्यात नेलं. डॉक्टर म्हणजे खाली झोपत जा. म्हटलं दिवाण काय करू, म्हणजे छातीवर घेत जा. विठाला विठाला. म्हणून राष्ट्रसंतानं भजन लिहिलं, या झोपडीत
माझ्या या झोपडीत माझ्या या झोपडीत या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. राजा सजीवानी सौख्य कधी मिळाली, सर्व प्राप्त झाली. या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या, या झोपडीत
मला म्हणू द्या ना. एक मिनिट घेतो भाऊसाहेब, एक जबरदस्त तुम्हाला टाळी वाजवायची आहे. पावडे साहेब, दुसऱ्याच्या दुःखात दुःखी होणं ही महानता नाही आहे, ही स्वाभाविकता आहे. पहिले ऐकून घ्या, पटलं तर टाळी वाजवता. दुसऱ्याच्या दुःखामध्ये दुःखी होणं ही महानता नाही आहे, स्वाभाविकता आहे. पण दुसऱ्याचं वैभव पाहून सुखी होणं हे महानता आहे, लक्षात घ्या. सर्वात मोठा रोग कोणता आहे? रोग कोणता आहे? दुसऱ्याचं सहन नाही होत. कोणाचं? दुसऱ्याचं. अरे एखादा कोणी मेला, डोळ्यात पाणी येणं स्वाभाविकता आहे हो, पण दुसऱ्याचा आनंद पाहून आपण आनंदित होणं भाऊसाहेब एवढं सोपं आहे काय? दुसऱ्याचा आनंद पाहून जो आनंदित होतो त्याला संत म्हणतात. लक्षात घ्या, तुमच्या चेहऱ्यावरचं हसू पाहून ज्याला हसू येत त्याला संत म्हणतात. फाशीच्या तख्त्यावर जेव्हा लटकवलं भगतसिंगाले, असा हसत होता तो. हसत जा, हसत मर मेलं पाहिजे. कसं मराव?
बाल्याची मायणी मरण काय, मग मरणाच्या एवढं हजर राहायचो. काही लोक चिता बाले. एक सांगू, बाल्याची माय नसली चालन मरणाच्या वेळेस, सख्खा पोटचा पोरगा नसला चालन, शेवटलं वाक्य पटला टाळी वाजवला, पोटचा पोरगा नसला चालन, पोटची पोरगी नसली चालन, मृत्यूच्या वेळेस आपल्याजवळ सद्गुरू असला पाहिजे. लक्षात घ्या, तो असला पाहिजे ना.